की शेतकऱ्याचे हाल ज्या पद्धतीनं आपल्या गेल्या 2 वर्षात झालेले आहे याची जाणीव आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना या ठिकाणी झालेली आहे. 6,000चं सोयाबीन आपल्याला 4100 रुपयात विकण्याचं काम या ठिकाणी पडून राहिलं. ही बाजारपेठ मोठी आहे, परंतु सोयाबीनवर प्रक्रिया करणारा उद्योग या ठिकाणच्या खासदारांना कधी आला नाही की जेणेकरून आमच्या शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळेल. आज आपण पाहतो की डीपी जळाली तर 15-15 दिवस डीपी मिळत नाही, सकाळी लाईन मिळत नाही, रात्री आपले शेतकरी बांधव त्या ठिकाणी पाणी देण्यासाठी जातात. या कारंजा शहरामधले अनेक शेतकरी मृत्युमुखी पडले, परंतु या ठिकाणी वायरमनचा पत्ता नाही, MSEB अधिकारी हजर राहत नाही, सर्वसामान्य लोकांना त्या ठिकाणी वीज मिळत नाही. अहो, वीज कनेक्शन साठी 7-7 वर्ष या ठिकाणी पाण्याचं काम पडावं लागतंय. ही दुर्दैवी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मित्र, आपल्या सर्वांना माहित आहे की खताचे भाव वाढले, बियाण्याचे भाव वाढले, औषधाचे भाव वाढले आणि या केंद्र सरकारनं या ठिकाणी जे आमच्या शेतकऱ्यावर लागणारा जो माल आहे त्याच्यावरून 12% 18% जीएसटी केली. हे मोदी साहेबांना समजलं नाही का? या राज्याच्या मुख्यमंत्र्याला समजलं नाही का? अहो, आमच्या औषधावर जीएसटी, आमच्या खतावर जीएसटी, आमच्या या ठिकाणी जे काही आमचं बियाणं घेतो त्याच्यावर जीएसटी. ग्रामीण भागात सर्वसामान्य शेतकरी आज हवालदिल झालेला आहे. साहेब, आपण 2 लाख रुपयाची या ठिकाणी कर्जमाफी दिली. मी मनापासून आमच्या सर्व शेतकरी बांधवातर्फे तुमचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. कोणत्याही प्रकारचा कागद तुम्ही मागितला नाही, परंतु आज काय परिस्थिती आहे त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसनी जी कृषीचे या ठिकाणी 2 लाख रुपयापर्यंतची जी कर्जमाफी आहे ती या कारंजा शहरातल्या अनेक लोकांना त्या खात्यात अजून सुद्धा पैसे मिळाले नाही. ही दुर्दैवी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. या ठिकाणी आपल्या युवक तरुण बेरोजगारांना काम नाही. कुठेही पाहिलं तरी या ठिकाणचे तरुण बेरोजगार मुंबई पुण्याला कामाला जातात, त्या ठिकाणी काम मिळत नाही. गरीब आणि सामान्य ग्रामीण भागातला आमचा शेतकऱ्याचा मुलगा नोकरीपासून मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वंचित आहे. कोणताही उद्योग नाही, कोणती मोठी MIDC या कारंजा शहराचं दुर्दैव आहे की साधी MIDC सुद्धा या ठिकाणच्या खासदारांनी आणि आमदारांनी या ठिकाणी निर्माण केली नाही. अहो, छोट्या छोट्या शहरात MIDC आहे, परंतु हे बाजारपेठ एवढी मोठी असताना सुद्धा साधी MIDC तुम्ही करू शकले नाही. याच्यापेक्षा तुमचं आमचं दुर्दैव काही असू शकत नाही. जो 6 सप्टेंबर 2023 चा जो GR काढला, जो कंत्राटी पद्धतीने या ठिकाणी निर्माण करण्याचं काम केलं. आता कोणताही व्यक्ती नोकरीला लागला तर 11 महिन्याचे त्या ठिकाणी कंत्राटी पद्धतीचा GR आहे. अरे तुम्हाला कंत्राटी पद्धतीचा एवढा शोक होता तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ज्या पद्धतीनं तुम्ही कंत्राटी पद्धतीनं घेतलेलं आहे ते कंत्राटी पद्धत आमच्या भागातील तरुण बेरोजगारावर तुम्ही सुद्धा लावलेली आहे. आज हे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री मिंदे गट थोड्या लालचेसाठी ईडी सीबीआय इन्कम टॅक्सच्या पेक्षा यांना खोके 50 खोके मिळाल्यामुळं साहेबांशी तुम्ही गद्दारी केलेली आहे. परंतु या ठिकाणचा प्रत्येक शिवसैनिक आणि या ठिकाणचा सामान्य माणूस साहेब तुमच्या पाठीमागे राहिल्याशिवाय राहत नाही. खऱ्या अर्थानं आज जरी हे 50 लोक तुम्हाला सोडून गेले असतील, परंतु साहेब मी या ठिकाणी खात्रीनं सांगतो, या ठिकाणी मुस्लिम समाजाचे बांधव आहे, या ठिकाणी बौद्ध समाजाचे बांधव आहे, या ठिकाणी ओबीसी समाजाचे बांधव आहे, सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी आहेत. आता तुम्हाला काळजी करण्याचं नाही, सर्वसामान्य माणूस हे शिवसेनेची ढाल या ठिकाणी बनलेली आहे आणि शिवसेनेचं रक्षण करण्याची जबाबदारी तुमची आमची आहे. मी साहेब तुम्हाला खात्रीनं सांगतो, आता शिवसेना खरी कोणाची हे मतपेटीतून या ठिकाणची जनता दाखवून देणार आहे. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेवर प्रेम करणारी या ठिकाणची जनता आहे आणि त्या जनतेला सुद्धा या ठिकाणी मी एवढंच सांगतो, अनेक वक्ते या ठिकाणी बोलणार आहे, म्हणून या ठिकाणी एक शेवटची छोटूस बोलून मी माझे दोन शब्द संपवणार आहे. ना मंदिर की बात हो ना शिवालों की बात हो, जनता बेरोजगार है पर वे पहले निवालों की बात हो. मेरी नींद को दिक्कत ना भजन से है ना अजान से है, मेरी नींद को तो दिक्कत मरते हुए जवान और खुदकुशी करते हुए किसान की है, खुदकुशी करते हुए किसान की है. या ठिकाणी आपण मोठ्या संख्येनं.